व कन्सल्टन्सी जी एस टी ऑडिट व कन्सल्टन्सी कॉस्ट एनर्जी ऑडिट काम करता कन्सल्टंट ऑडिट यांची नियुक्ती करणे विषय क्रमांक आठ सन दोन हजार पंचवीस आर्थिक वर्ष अंतर्गत लेखा परिषद करण्यासाठी लेखा परिषद नेमणूक करणे व त्याचा मेंटेनन्स करण्यात येईल

नाही नाही कामरे प्रकाश बाबा मला ऐकून देऊ द्या का त्यांचं काय माइक द्या त्यांना कॉर्डलेस माइक द्या राखू ना प्लीज तिकडे क्रमांक नऊ जो आपला आहे सहयोगी तत्वावरती कारखाना चालवण्यात ठेवण्याबाबत विचारविनिमय करली आमचं मत आहे चेअरमन साहेब की आम्ही देखील इथं काय गोंधळ घालायला संस्था बंद पाडावा ह्या उद्देशानं आलेलं नाही बोल ना आहे तुम्हाला पवार साहेबीच वकील साहेब वकील साहेब बाकीचं बोलणं का होत सभासद तुमचं काय बसल्याला दोन खाल्ले ते सिया तुम्ही काय असेल हॅलो मध्ये कोणी बोल का पवार साहेबांचं म्हणणं थोडक्यात त्यांनी सांगावं आणि कोण आपलं पुढे गेला चेअरमन साहेबांनी सांगितलेलं की सगळ्या विषयाची प्रश्नाची उत्तरं असते देणार आहेत आधी दिवस मावळ वगैरे चालल त्यामुळे माझी सर्व सभासद बांधवांना हात जोडून विनंती आहे की बाबा आपण या संस्थेचे मालक आहोत जो काही विषय प्रत्येक असणार आहे त्याच्यावरती चर्चा होऊ द्या तुम्हाला देखील सगळ्या गोष्टी कळू द्या का आम्ही काय इथं आम्ही देखील वसंतदा परिवारातील माणसं हो। आहोत आणि आम्ही काय तुमची संस्था आपली बंद पाडण्यासाठी प्रयत्न करत नाही पण मजेंतरी कुणी बोलू नका सभेचा अध्यक्ष म्हणून साहेबांचा अधिकार आहे की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणं तेवढी माझी हात जोडून विनंती आहे साहेब आपण कारखाना सहयोगी तत्वावर चालवण्यास देण्याबाबत मंजुरी मिळण्याबाबत विचारविनिमय करणे असा आपण विषय क्रमांक नऊ घेतलेला आहे परंतु प्रत्यक्ष सहयोगी तत्वावरती देणं म्हणजे नक्की काय शर्ती असणार आहेत किती वर्षासाठी आपण देणार आहोत माझं एक दोन मिनिटं पूर्व आपण उत्तर द्या म्हणजे आपल्याला एकत्र देता येईल की एकीकडे आपण सहयोगी तत्वावर देणार आहे असं आपण म्हणतोय प्रत्यक्ष कायदे इतर दूध बघितली तर सहयोग करताना प्रायव्हेट कंपनी सगळं सहयोग करता येत नाही सहकारी कारखान्याशी सहयोग करता येतो असं आम्हाला कायद्यातनं दिसतंय बरं ठीक आहे आपण सहयोग करताय तर आपल्या सभासदांना बाबा ह्या सहयोग म्हणजे नक्की कसं होणार आहे सहयोग हा शब्दच आम्ही गेले एक महिना झाला ऐकतोय परंतु प्रत्यक्ष आमचं सभासदांचं कसं हित होणार आहे अटी शर्ती त्याच्या काय असणार आहेत या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये वहापोह करायला पाहिजे दुसरं माझं म्हणणं आहे की साहेब आपण आता खरं तर मला दुःख होतंय सभासदांना विचारविनिमय करणे म्हणून आपण बोलवत असताना अगोदरच जर पोत्रे पाटील साहेबांनी जर पैसे दिले असं आपणच कबुलीत येत आहे मग आपलं तसं सगळं पूर्वी जर काय करार झाला असेल तर तसं देखील आम्हाला सांगावं मग आम्ही त्याच्यावर विचार करू कारण एकतरी हो ते विचारविनिमय अगोदर व्हायला पाहिजे सभासदांनी हो म्हणल्यानंतर तिथून पुढची प्रोसिजर व्हायला पाहिजे पण आता आपणच त्यांच्याकडून अगोदर जर पैसे घेऊन जर ही संस्था ऑलरेडी जर ते सगळं झालेलं असेल तर मग ह्या सभेचा फारसा कशासाठी आहे आज आमच्या सर्व सभासदांना नोटीस देखील मिळालेली नाहीत सर्व सभासदांना वार्षिक अहवाल द्या म्हणून वारंवार मागणी करतोय गेल्या दहा वर्षापासून वार्षिक अहवाल मिळालेला नाही तसेच आता आपण वारंवार आरोप केला की बाबा माझे अर्ज आहेत तर ते पन्नास हजार जा पत्तेचा कोणता अर्ज आहे आपण दाखवावा आपण जे आपले जे म्हणणं असेल हे ऐकू कारण आम्ही कोणताही अर्ज ही संस्था बंद पडावी या उद्देशाने दिलेला नाही अर्जाचा विनियोग व्यवस्थित व्हावा असेच अर्ज आहेत अर्ज जरी तुमच्याकडे असतील तर तुम्ही समोर राहणार आमच्याकडे देखील अर्ज आहेत आणि आमचा मुद्दा एवढा आहे की सहयोगी करत असताना आज दादांच्या कष्टातून उभा राहिलेली संस्था आहे आज लोकांनी तुम्हाला मोठ्या विश्वासानं पदावरती बसवलेला आहे आज निवडणूक झाल्यानंतर आम्ही कोणत्याही प्रकारचा अडथळा गेल्या दोन वर्षामध्ये दे कुठे देखील आम्ही अर्ज केलेला नव्हता तर आपण अजून देखील पुढची तीन वर्ष सक्षमपणे संस्था चालवा तुम्हाला कोणताही अडथळा विरोधक म्हणून आमच्याकडं असणार नाही तुम्हाला जी पाहिजे ती आमच्याकडनं मदतच होईल ऊस घालवत नाही असं तुम्ही म्हणताय ऊस नेण्यासंदर्भात दरवर्षी आम्ही सर्वजण जे तुमचे प्रमुख विरोधक आहोत ते विनंती अर्ज करतोय माझ्याकडे सगळे लेखी आहेत आर डी आपल्याला आदेश करताय पण कधी देखील आमचा ऊस तुम्ही आणायला तयार नाही त्यामुळे माझी विनंती आहे की आपल्या संस्थेला ऊसाची गरज आहे तर आपण देखील ऊस आमचा देखील घेऊन जावा सहयोगी तत्वाबद्दल एकूण माझे बारा प्रश्न आहेत त्यामुळे आपण सर्वांनी शांततेत ऐकावं एकाच प्रश्नावरती फक्त गोंधळ होऊन एवढी माझी अपेक्षा आहे आणि एकेका प्रश्नाचं साहेब उत्तर देऊ शकते की आता सहयोगी विषयावर बोलत असताना त्याच्या अटी शर्ती करण्याची आम्हाला आपण माहिती द्यावी आणि कशा पद्धतीने ह्या गोष्टी काढणार आहेत त्याच्यानंतर आपण मग पुढचे इतर जे प्रश्न आहेत की बाबा काय लोकांच्या नावावरती जे काय कर्ज निघले ते कर्ज आपण यातून भरली जाणार आहेत का प्रश्न वाचतो तुमच्याकडे आले आहे त्यानुसार परत आपण हे का सहकारी शिरोमणी वसंतराव काळे साखर कारखाना व ओंकार साखर कारखाना सहयोगी करार किती वर्षासाठी असेल आपली जबाबदारी व वा अधिकार वाटप कशा असेल आज कारखान्यावरती आपले किती कर्ज आहे किती आहे आणि आपण कधीपासून थकबाकीत आहोत आणि आपल्याला ते कर्जाबाबतची जी काय भरण्याची जी प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीने आपण नीलगड वाटचाल करणार आहोत कारखान्याचे सभासद शेतकरी कामगार ट्रॅक्टर मालक व अन्य इतरांच्या नावे आपण किती कर्ज उचललेला आहे त्यापैकी किती रक्कम परतफेड झाली आहे किती बाकी आहे तसे ज्यांच्या नावे कर्ज उचलण्यात आले त्यांची संपूर्ण यादी आम्हाला मिळावी रक्कम त्यांच्या समोर किती आहे ना त्यांच्या नावावर आम्हाला माहिती मिळावी तसेच ती रक्कम कधीपर्यंत परतफेड होऊन पर त्या लोकांचे उतारे कोरे होतील कारण आज ते देखील आपले सभासद बांधव आहेत आणि ते देखील अडचणीत आहेत विषय माझा पाच होता प्रश्न की कारखान्यामध्ये सध्या कामावर असणारे व सोडून जाणारे असे एकूण सर्वच कामगार यांचे फायनल जेणे फंड रक्कम व इतर हे कारखान्याकडे आपल्या किती देणे आहेत सोडून गेले तर देखील आपलेच बांधव आहेत हो काय रिटायर झालेत काय मय झाले सर्वच कामगाराच्या बाबतीमध्ये त्याचा विचार व्हावा त्यांना ते कधीपर्यंत आपण देऊ शकताय आणि त्याची माहिती आम्हाला मिळावी सहा नंबरचा आमचा प्रश्न होता की साहेब यशवंत नागरी पतसंस्थेची जी रक्कम आपल्या वार्षिक अहवालामध्ये दिसते की ती रक्कम आपल्या किती घेतलेली आहे आणि त्यामुळं तिथल्या सभासदांना तिथलं कर्ज वाटप थांबलेलं आहे तर आपण यशवंत संस्थेची रक्कम आपल्याकडे किती आहे आणि ती आपण कधीपर्यंत करणार आहोत त्यानंतरचा प्रश्न आहे प्रतिभा संस्थेच्या बाबतीतला की प्रतिभा पद संस्थे ही देखील रक्कम आपण आपल्या या संस्थेसाठी आपण वापरली या सगळ्या एकमेकांच्या रिलेटेड संस्था आहेत विठ्ठल सहकारी साखर कारखाना असेल चंद्रभागा सहकारी सा साखर कारखाना असेल यशवंत नागरी पद संस्था असेल प्रतिभा नागरी पद संस्था असेल ह्या सगळ्या आपल्या ज्या पूर्वजांच्या कष्टातून उभ्या राहिलेल्या एकमेकांच्या संबंधित असणार या संस्था आहेत तर एकामुळे दुसरी दुसऱ्या तिसरी अशी बंद पडायची जी, जी काय साखळी व्हायला लागली आहे ही साखळी तुटणं गरजेचं आहे आणि प्रतिभाजी आपल्याकडे किती पैसेपर्यंत तुम्ही परत देतात ओंकार साखर कारखान्याकडून आपण किती रक्कम घेतली व त्याचा विनियोग करणार त्याची देखील आम्हाला माहिती द्यावी कारखान्याकडे असणार जे एकूण कर्ज आहे त्याची जी परतफेडीचं फेडी बँकेचं आपल्याला वार्षिक टॅगिंग काय आहे वर्षाला आपल्याला एम सी बँकेला किती कोटी रक्कम भरू लागते त्यांचं किती कर्ज आहे व इतर ज्या वित्तीय संस्था आहे त्या बाबतीमध्ये संस्था ज्या संस्थेचा आपल्याला कर्ज असेल तर ते आपल्याला वर्षाला साधारण किती कोटी रक्कम भरल्यानंतर आपला कर्ज कारखाना कर्जमुक्त होणार आहे की किती वर्षात कर्जमुक्त होणार आहे त्यानंतर प्रश्न नंबर माझा अकरा आहे सभासद कोटी जमा असणारे जे काय पैसे आहेत वर्षानुवर्ष पंचवीस तीस वर्ष झालं ते देखील आपल्या दादांवरती विश्वास ठेवून सर्व आपल्या पूर्वजांवरती विश्वास ठेवून त्या लोकांनी इथं पैसे भरलेले आहेत असे हजारो लोक आहेत दरवर्षी आपल्याला वार्षिक अहवालामध्ये जे ऑडिट रिपोर्ट असतो त्याच्यामध्ये त्याची नोंद होती तर ती जी अनामत रक्कम ज्यांच्या आपल्याकडे आहेत त्या लोकांना आपण सभासदत्व का दिले नाही त्यात काय अडचणी आहेत त्यांना सभासदत्व आपण देणार आहात का आणि देणार असाल तर देणार नसाल तर त्या लोकांचे पैसे परत करण्यासाठी आपण काय तरतूद केलेली आहे का त्यानंतर विषय माझा शेवटचा आहे कि प्रश्न बारा महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठ मधील कलम पंचाहतर नुसार सभासदांना वार्षिक अहवाल ताळेबंद आजची सभा असतील त्या अधिमंडळाची वार्षिक सभा सभेचं जर नोटीस तुम्ही वाचलं तर त्या नोटीसीमध्ये विषय काय सगळे आर्थिक विषय की मागच्या वर्षामध्ये एक वर्षामध्ये काय व्यवहार झाला कुठला आपण कर्ज घेतली किती परतफेड झाली हे आर्थिक लेखा जोखा मांडून त्या आर्थिक लेखा ओक्याला आर्थिक जो जमा खर्च झाला त्याला मंजुरी घेण्याची सभा असते मग आपल्याला आपण एक सदस्या म्हणून आपल्याला जर कुठला आकडाच कळत नसेल राहिलायच मी बोललेलं नाही प्रश्न वाचताय का नाही तसं साहेब तुमचं साहेब आम्ही शांत आहे तुम्ही दिवस नवढे परत जायचं साहेब दिवस नवढायचा

असे बारा प्रश्न विचारले माझी अजून एक विनंती आहे साहेब आपल्याला की एकच मिनिट फक्त आपण मला वेळ द्या की आपण सहयोगी तत्वावर देणार आहात त्याची आटी शक्ती आम्हाला सांगणार आहात दुसरीकड काल खोत्रे पाटलांनी जे ओंकार कारखान्यावरती चाळीस वर्षासाठी जर घेतला त्याच्यामुळे संभ्रम होतोय आपण या सगळ्या गोष्टीचा खुलासा केल्यानंतर सभासद काय निर्णय घेतील तो सगळ्यांना मान्यच असणार आहे त्यामुळं संभ्रम कुठे येतोय साहेब की आपण सहयोगतो दुसरी गोष्ट मला मी काय सांगू माझं म्हणणं आहे विठ्ठल परिवारात विठ्ठल कारखाना असेल चंद्रबाग कारखाना असेल या एकत्र संस्था आहे तर तुम्ही सहयोग करायचं आहे तर विठ्ठल कारखान्या शक्य तुम्हाला